सुट्टी मेकर अमोल पैलवान ढिसकर हा या मैदानातला गाडी क्रमांक 8 सुटतोय. अय बैल घेऊन येणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 3 गाड्या पळतात गाडी क्रमांक 8 मध्ये. 8 मध्ये 3 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, 2 गाड्या पळतायत. 2 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलांना अखंड हिंदुस्थानात आपलं मालकाचं नाव अजरामर केलं असा लखन पळतोय. लखन बरोबर फाजीलराव पळतोय. गाडी क्रमांक 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय भद्रा हनुमान प्रसन्न बाया चोरमले कुमारी शौर्या देवत गोवेकर लोणंद या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. डावीला पाला भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पळाला आणि उजवीला पाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा फाजील. सुंदर गाडी आणि सोमाने गाडी सेमीला पात्र.
वळा मागा न वळा.
स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे या सुंदर.